रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स, कोण होणार कोणावर भारी? रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर जिंकणार की कोलकाता नाईट रायडर्स जिंकणार? हा सामना कोणत्या पिचवरती खेळला जाणार आहे? तेथील पिच कसे असणार आहे? फलंदाजीला अनुकूल का गोलंदाजीला अनुकूल? दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे असणार आहे? सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा सामना कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. इडन गार्डनचे पिच हे बॅटिंग फ्रेंडली आहे. तेथील आउटफील्ड खूप तेज आउटफील्ड आहे. खूप वेगाची तेथे आउटफील्ड आहे. तर त्या ग्राउंडवरती दोनशेच्या आसपास स्कोर बनू शकतो आणि दुसऱ्या इनिंगमध्ये तिथे तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर आपण पाहूया त्या ग्राउंडचे रेकॉर्ड. ची लेग साईडची बाउंड्री त्रेसष्ट मीटर आहे, ऑफ साईडची बाउंड्री एकाहत्तर मीटर, स्ट्रेट बाउंड्री चौऱ्याऐंशी मीटर आणि मागील बाउंड्री सहासष्ट मीटर आहे. कोलकाताच्या इडन गार्डनवरती सर्वात जास्त स्कोर, हायेस्ट स्कोर दोनशे बासष्ट झाला होता. तो पंजाब किंग्सने बनवला होता कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध. तो मागील वर्षीच स्कोर झाला होता. आणि सर्वात कमी स्कोर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा. कोलकाता नाईट रायडर्सने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला एकोणपन्नासवर ऑलआउट केले होते दोन हजार सतराच्या I P एलमध्ये. कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती एकूण ब्याण्णव सामने खेळले गेले आहेत. त्यामध्ये बॅटिंग पहिली करणारी टीम सदतीस सामने जिंकले आहे, तर बॅटिंग दुसरी करणारी टीम पंचावन्न सामने जिंकले आहे. त्यामुळे टॉस जिंकून प्रथम बॉलिंग करण्याचा निर्णय कॅप्टन घेतील. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये आतापर्यंत चौतीस सामने खेळले गेले आहेत. यामध्ये कोलकाताने वीस सामने जिंकले आहेत, तर बेंगलोरने चौदा सामने जिंकले आहेत. तर हेड टू हेड रेकॉर्डमध्ये कोलकाताचे वर्चस्व आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागील दोन वर्षात या दोन्ही टीमामध्ये चार सामने झाले आहेत आणि चारही सामने कोलकाताने जिंकले आहेत. मागील दोन वर्षात देखील कोलकाता बेंगलोरवर डॉमिनन्स दाखवत आहे, बेंगलोरवर वरचढ आहे. तर कोलकाताच्या इडन गार्डनवरती अकरा मॅचेस या दोन्ही टीममध्ये खेळले गेले आहेत. यामध्ये कोलकाताने सात सामने जिंकले आहेत आणि बेंगलोरने चार सामने जिंकले आहेत. इथेही कोलकाता नाईट रायडर्सचे वर्चस्व आहे. रेकॉर्डमध्ये तर कोलकाता नाईट रायडर्सचे वर्चस्व रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरवरती दिसत आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? कोलकाता नाईट रायडर्स मागील वर्षीची चॅम्पियन देखील आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? कोलकाता नाईट रायडर्स या सामन्यामध्ये विजय संपादन करेल की सर्व इतिहास, सर्व रेकॉर्ड बदलून रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर कोलकाताचा पराभव करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.